मराठा समाजाच्या आरक्षणासाठी स्थापन करण्यात आलेल्या मराठा आरक्षण उपसमितीमधून आतापर्यंत खूप काही गोष्टी मराठा समाजाला मिळाल्या आहेत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागणीतून खूप गोष्टी साध्य झालेल्या आहेत. अशातच मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांनी आंदोलनाची हाक दिली आहे. तर लोकशाहीमध्ये प्रत्येकाला सनदशीर पद्धतीने आंदोलन करण्याचा अधिकार आहे. मात्र असं न करता मुंबईला जाणार, उपोषण करणार असे मनोज जरांगे म्हणत असतील आणि सनदशीर मार्ग सोडून जर ते आंदोलन करत असतील तर सरकार कारवाई करायला बसलेच आहे. असा इशारा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिला आहे. तसेच मनोज जरांगे पाटील यांनी कागद, पेन घेऊन आरक्षणाबाबत सरकारसमोर चर्चेला बसायला हवं, असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांनी आंदोलनाची हाक दिली आहे. मात्र मनोज जरांगेच्या आंदोलनाआधीच सरकारकडून हालचाली सुरू झाल्यात. राज्य सरकारने मराठा समाजाच्या उपसमितीचं पुनर्गठन केलंय. मराठा समाजाच्या उपसमितीच्या अध्यक्षपदी राधाकृष्ण विखे पाटील यांची निवड करण्यात आली. याआधी चंद्रकांत पाटील उपसमितीचे अध्यक्ष होते. जात प्रमाणपत्र देण्यात येणाऱ्या अडचणीबाबत निर्णय प्रक्रिया सुरळीत राबवणे, मराठा आंदोलक आणि शिष्टमंडळाशी चर्चा करणे आदी गोष्टी मंत्रिमंडळ उपसमितीच्या कार्यकक्षेत असणार आहेत. दरम्यान याविषयी बोलताना चंद्रकांत पाटील म्हणाले की, मराठा आरक्षणाबाबत नेमलेल्या उपसमितीवर मी बराच काळ अध्यक्ष होतो. एकाच माणसाने किती वेळ काम करायचं? मात्र समितीत मी आहे. माझ्या कार्यकाळात कित्येक नवीन लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले, असेही ते म्हणाले. एकंदरीत बघता आपल्या सगळ्यांना माहीत आहे की मराठा आरक्षण कशा पद्धतीने दिले गेले. मनोज जरांगे यांच्या मागण्या सरकारच्या समोर आहेत. परंतु एक भूमिका स्पष्ट असली पाहिजे की मराठा आणि ओबीसी समाज दोन्ही घटक महाराष्ट्रातले प्रमुख घटक आहेत. त्यामुळे ओबीसी समाजावर कुठेही अन्याय होणार नाही, हे देखील लक्षात घेतले पाहिजे. त्यामुळे जरांगेच्या मागण्या असतील किंवा मराठा समाजाच्या उन्नतीच्या मागण्या असतील तर त्या चांगल्या पद्धतीने सरकारला कशा पुढे नेता येतील ते बघावे लागेल. आंदोलन करणं न करणं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यामध्ये मला काही पडायचं नाही. मात्र मराठा समाजाच्या उन्नतीसाठी जे काही करावे लागेल ते आम्ही करू, अशी प्रतिक्रिया उद्योगमंत्री uday samant यांनी दिली आहे.